नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 13 फेब्रुवारीला म्हणजेच मंगळवारी आलेली आहेत गणेश जयंती. गणेश जयंती ही अर्थात आपल्या ganpati बाप्पांना समर्पित असते. त्याचबरोबर या दिवशी मंगळवार आलेला आहे आणि म्हणून अंगारक योगसुद्धा या चतुर्थीला तयार झालेला आहे. यामुळे बघा, जर जे व्यक्ती चतुर्थीचं व्रत करत नाही पण ज्यांना व्रत करायला सुरुवात करायची आहे तर हा जो दिवस आहे ना हा अतिशय चांगला दिवस आहे. कारण ही गणेश चतुर्थी जी आहे ना ती मंगळवारी आलेली आहे, यामुळे हा योग तयार झालेला आहे आणि ज्यांना पण चतुर्थीचं व्रत हे चालू करायचं आहे त्यांनी या दिवशी व्रत करून तुम्ही पुढील येणाऱ्या सगळ्या चतुर्थींचं व्रत हे करू शकतात. प्रत्येक महिन्यात 2 चतुर्थी येतात, एक संकष्टी आणि दुसरी विनायक. तर महिन्यातील आपण संकष्टी चतुर्थीचं व्रत हे करत असतो. यामुळे जर तुम्हाला करायचं असेल व्रताला सुरुवात तर तुम्ही नक्कीच मंगळवारपासून सुरू करू शकतात. जर आपण चतुर्थीचं व्रत करायला सुरुवात केली तर आपल्या घरातल्या, आपल्या आयुष्यातल्या, आपल्या जीवनातील सगळ्या अडचणी दूर होतात असं म्हटलं जातं आणि व्यक्तीच्या सगळ्या मनोकामना देखील पूर्ण होतात. तर बघा, ही जी गणेश जयंती आलेली आहे तर ही माघ महिन्यामध्ये आलेली आहेत आणि माघ हा महिना जो आहे तर हा खूप विशेष मानला जातो, खूप महत्त्वाचा मानला जातो. पुराणात असं सांगितलं आहे की माघ महिना हा मोक्षाचा महिना म्हणून मानला जातो आणि या महिन्यामध्ये गंगा, यमुना या नद्यांमध्ये स्नान जर केलं तर आपल्या सर्व पापांचा नाश होतो. कारण असं म्हणतात की या दिवसांमध्ये पवित्र नद्यांमध्ये सर्व देवदेवतांचा सुद्धा वास असतो. ganpati बाप्पा हे विद्येचे देवता आहेत, ज्ञान देणारे ज्ञानदेवता आहेत, विघ्नहरण आणि संकट अडचणी दूर करणारे देवता मानले जाते. म्हणून कोणतंही शुभ कार्य असेल तर त्या शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी ganpati बाप्पांची विधिवत पूजा केली जाते आणि यानंतर ती जी पण काही शुभ कार्य असेल किंवा पूजा जी असेल तर ती केली जाते. कारण त्या कार्यामध्ये कोणतेही अडथळे हे येऊ नये यासाठी सर्वप्रथम ganpati बाप्पांना पूजनीय मानलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला या अतिशय शुभ दिवशी चांगल्या योगावरती मी तुम्हाला आज 21 दुर्वांचा अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकतात. जर आपण या दिवशी जर ही सेवा केली तर आपल्या आयुष्यातले सगळे संकट, अडचणी, दुःख, दारिद्र्य हे नष्ट होईल आणि फक्त 24 तासामध्ये आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल असा हा अत्यंत प्रभावी उपाय किंवा ही सेवा तुम्ही म्हणू शकतात. हा तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर पहा, हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, ही जी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे, तर ही तुम्हाला फक्त वर्षातून एकदाच करता येते, ती म्हणजे गणेश जयंतीच्या दिवशी. जर तुम्ही ही सेवा केली किंवा हा उपाय जर केला तर बघा, मुलांच्या शिक्षणात प्रगती होईल. त्याचबरोबर आपल्या आयुष्यातील काही अडचणी असतील, कोणतं महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल, आपल्यावरती कोणती संकट येत असेल, त्याचबरोबर कर्ज आहे, तसेच भरपूर दिवसापासून मनात एखादी इच्छा आहे परंतु इच्छा कष्ट मेहनत प्रयत्न करूनही पूर्ण होत नसेल, त्याचबरोबर मुलांचं अभ्यासात मन लागत नसेल, तसेच मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, सोबतच बघा आपल्या घरामध्ये लग्नाच्या वयाचे मुलं मुली आहेत किंवा एखाद्या व्यक्तीला सेकंड मॅरेज करायचं आहे परंतु योग्य तो जोडीदार भेटत नाही किंवा मनासारखं लग्न योग जो आहे तर तो जुळून येत नाही, यासाठी तुम्हाला मी आज हा उपाय सांगणार आहे. यामुळे तुम्ही हा उपाय नक्कीच या दिवशी करा. तर मंगळवारी ही गणेश जयंती आहे, तर या दिवशीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय तुम्हाला कोणत्या वेळेमध्ये करायचा, तर तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे बघा, गणेश जयंती आहे, अर्थात आपल्या सर्वांच्याच घरी ganpati बाप्पांची मूर्ती असतेच. असं एकही घर नसेल की त्या घरी ganpati बाप्पांची मूर्ती नसेल. नसेल तर तुम्हाला आवर्जून या दिवशी मूर्ती खरेदी करून आणायची आहेत. यानंतर या मूर्तीवरती आपल्याला बघा तांदूळ घ्यायचे आहे, तांदळावरती हळदी कुंकू टाकायचं आहे, त्यावरती तुम्हाला ganpati बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे आणि पंचामृतने तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. ओम गण गणपते नमः असं म्हणत अभिषेक करायचा. यानंतर ना ताम्हणातलं पाणी सगळीकडे एका दुसऱ्या ताटात काढून घ्यायचं, ताम्हण स्वच्छ करून घ्यायचा, पुन्हा स्वच्छ पिण्याचं पाणी घ्यायचं, स्वच्छ पाण्याने ganpati बाप्पांवरती अभिषेक घालायचा आणि जे तीर्थ आहे तर हे मुलांना प्यायला द्यायचं आहे. ही गोष्ट विसरायची नाही. काही तीर्थ पिण्याच्या माठामध्ये टाका, यामुळे मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. मुलं जी पण अभ्यास करतात ती मुलांच्या लक्षात राहते आणि म्हणूनच मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यशसुद्धा मिळत असतं. मुलांचा हट्टीपणासुद्धा कमी होत असतो, कारण ganpati बाप्पांना विद्येचे देवता मानले जाते. यामुळे हा उपाय तुम्हाला मुलांसाठी करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला ganpati बाप्पांची मूर्ती ही आपल्या देवघरात स्थापित करायची आहे. तुमच्याकडे जर ganpati बाप्पांना घालण्यासाठी वस्त्र असेल तर वस्त्र घालू शकता, तुम्ही फेटासुद्धा घालू शकतात. त्याचबरोबर जानवं जे असतं ना, ते जानवं आपल्याला आवर्जून या दिवशी ganpati बाप्पांच्या मूर्तीला घालायचं आहे. जानवं हे तुम्हाला कुठे भेटेल, कुठल्याही पूजेचं साहित्य जिथे मिळतं तिथून तुम्हाला जानवं हे घेऊन यायचं आहे आणि या जानव्याला हळदी कुंकू लावायचं आणि यानंतर तुम्हाला ganpati बाप्पांना घालायचं आहे. त्याचबरोबर ganpati बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू तुम्हाला अर्पण करायच्या आहेत, ते म्हणजे गुळ खोबऱ्याचा नैवेद्य. त्याचबरोबर या गणेश जयंती जी आहे तर या जयंतीला तिळाचं महत्त्वसुद्धा अधिकच आहे. तिळाचे लाडू किंवा तीळसुद्धा तुम्ही अर्पण करू शकतात नैवेद्य म्हणून. त्याचबरोबर तुम्हाला एक जास्वंदाचं लाल फुल अर्पण करायचं आहे. नसेल फुल तर तुम्ही इतर कुठले लाल फुलं अर्पण करू शकतात.
ही सगळी सेवा आपल्याला करायची आहे आणि यानंतरच आपल्याला उपाय करायला घ्यायचा आहे. कारण बघा, कोणतेही उपाय किंवा आपण सेवा करायच्या अगोदर जर विधिवत त्या देवाची जर पूजा जर केली तर आपण जे उपाय करतो ना त्या उपायामध्ये आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं आणि आपल्या मनोकामना देखील पूर्ण होतात. यामुळे आपल्याला या सगळा विधी करणं खूप महत्त्वाचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, 21 दुर्वा घ्यायच्या आहेत, ज्याला 3 दल असतात, अशा 21 दुर्वा घ्यायच्या, त्याची एक जुडी बनवायची. पुन्हा तुम्हाला 21 दुर्वा घ्यायच्या, प्रत्येक दुर्वामध्ये तुम्हाला 3 दल असायला हव्या, अशी तुम्हाला पुन्हा 21 दुर्वांची एक जुडी बनवायची. अशा तुम्हाला 21 दुर्वांच्या 21 जुड्या तुम्हाला तयार करायच्या आहे. यानंतर काय करायचं, आपण देवासमोर बाप्पांसमोर दिवा लावणार आहे, धूप दीप अगरबत्ती लावणार आहे, कारण अर्थात आपण पूजा करूनच ही सेवा करणार आहे. यानंतर एक आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं, हळदी कुंकू शेजारी घ्यायचं. यानंतर काय करायचं, एक जुडी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि त्या जुडीच्या वरल्या साईडला जे शेंडे असतात तिथे हळदी कुंकू लावायचं. जुडी आपल्या उजव्या हातात घ्यायची, ज्या भागाला आपण हळदी कुंकू लावलेला आहे तो भाग जो आहे ना तो आपल्याकडे करायचा आणि जे देठ असतात ते बाप्पांच्या समोर असे धरायचे. उजव्या हातात ही जी जुडी आहे ही घ्यायची. यानंतर एक वेळा आपल्याला ganpati अथर्व शीर्ष म्हणायचं. म्हणून झाल्यानंतर ही जी जुडी आहे तर ही ganpati बाप्पांच्या चरणी अर्पण करायची. अर्पण करताना त्याच्या मस्तकाला लावायची, नंतर पायावरती अर्पण करायचे आहे किंवा त्यांच्या समोर आपल्याला अर्पण करायचे आहे. अर्पण करताना सुद्धा आपल्याला कशी अर्पण करायची आहे, हळदी कुंकू लावलेलं आहेत ना ती जी बाजू आहे तर ती पुढे येईल आणि जे देठ असतात तर ते मागे जाईल. अशा पद्धतीने ह्या दुर्वा आपल्याला अर्पण करायच्या आहेत. पुन्हा दुसरी जुडी उजव्या हातात घ्यायची, सांगितल्याप्रमाणे सेम एक वेळा ganpati अथर्व शीर्ष म्हणायचं आणि ही जी जुडी आहे ही पुन्हा अर्पण करायची. अशी तुम्हाला 21 वेळा 21 दुर्वांच्या 21 जुड्यांवरती तुम्हाला ही सेवा जी आहे ना ही करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला शेवटच्या वेळी ganpati अथर्व शीर्षला एक फलश्रुतीसुद्धा असते. शेवट तुम्हाला फलश्रुतीसुद्धा म्हणायची आहे. प्रत्येक वेळा तुम्हाला फलश्रुती म्हणायची गरज नाही. 21 वेळा म्हणून झालं की यांचं तुम्ही फलश्रुती म्हणायची आहे आणि असा हा उपाय आपल्याला करायचा आहे. हे सगळं करून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ganpati बाप्पांना दोन्ही हात जोडायचे, नमस्कार करायचा, तुमची इच्छाही ganpati बाप्पांना आवर्जून सांगायची, साकडं घालायचं, ganpati बाप्पांना सांगायचं आहे की माझ्या जीवनात अशा अडचणी आहेत, अशा संकट आहेत, माझ्या मनामध्ये ही इच्छा आहे, कष्ट मेहनत तर करतोय परंतु नशिबाची साथ मिळत नाही, नशिबाची साथ मिळू दे आणि बाप्पा तुझा सदैव आशीर्वाद हा माझ्यावरती असू दे, असं म्हणत आपल्याला आपली इच्छा व्यक्त करायची आहे. यानंतर या दुर्वा ज्या आहेत ना या सायंकाळी आपल्याला काय करायचे आहे, ganpati बाप्पांच्या मंदिरात घेऊन जायचे आहे आणि ganpati बाप्पांच्या मंदिरात तुम्हाला ठेवून यायचे आहे. उपाय हा आपल्या घरामध्ये करायचा, परंतु सायंकाळच्या वेळेस या दुर्वा घेऊन तुम्हाला बाप्पांच्या मंदिरात जायचं. प्रत्येक गावामध्ये एकतरी मंदिर हे असतंच, असं कोणतंच गाव नाही की तिथे ganpati बाप्पांचं मंदिर नाही. त्या दुर्वा तिथे अर्पण करायच्या, पुन्हा दर्शन घ्यायचं, ganpati बाप्पांना प्रार्थना करायची आणि असा हा एक उपाय आपल्याला इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. जीवनातील सगळी संकट, अडचणी, दारिद्र्य, दुःख दूर करण्यासाठी आणि इच्छापूर्तीसाठी. यानंतर ज्यांचा विवाह जुळत नाही, योग्य मनासारखा जोडीदार भेटत नाही किंवा एखाद्याला सेकंड मॅरेज करायचं आहे, अशा लोकांनी या दिवशी थोडे तांदूळ घ्यायचे, एक वाटीभर, त्यामध्ये हळद टाकायची, हे तांदूळ पिवळे करायचे आणि 21 गणपतींवर तुम्हाला अर्पण करायचे आहे. 21 ganpati तुमच्या घरातला एक ganpati येईल, एखाद्या मंदिरातला एक ganpati येईल, त्याचबरोबर तुमचे मित्र असेल, मैत्रिणी असेल तर त्यांच्या घरामध्ये ज्या मूर्त्या असतील तर त्यांच्यावरती ह्या अक्षदा अर्पण करायच्या आणि अर्पण करत असताना सांगायचं की ज्या प्रकारे तुझ्या डोक्यावरती अक्षदा पडल्या आहेत त्याच प्रकारे माझ्या डोक्यावरती सुद्धा अक्षदा पडू दे, अशी बाप्पांना प्रार्थना करायची आणि 21 गणपतींवरती ह्या अक्षदा आपल्याला अर्पण करायच्या आहे. आणि आपला विवाह किंवा योग्य जोडीदार मिळण्यासाठी आपल्याला प्रार्थना करत हा उपाय करायचा आहे. करून पहा, अतिशय प्रभावी उपाय आहे. परंतु तुम्हाला 21 गणपतींवरतीच हे अक्षदा अर्पण कराव्या लागेल. एक करू का दोन करू का असं चालणार नाही, 21 गणपतीच तुम्हाला हा उपाय करण्यासाठी लागणार आहे. तर बघा, हे दोन्हीही उपाय तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या अडचणीनुसार तुम्हाला करायचे आहे. पहिला उपाय तुम्ही सर्वांसाठी करू शकता, सगळ्या अडचणींसाठी तुम्ही करू शकतात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्स करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.